सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि दोन तीन दिवस मी व्हिडिओ पोस्ट नाही केला कारण तब्येत बरी नव्हती माझी अजिबात. दाढ प्रचंड दुखत होती माझी, अजून पण खूप दुखतीये. पण म्हटलं आज थोडं जरा बरं आहे तर व्हिडिओ घेऊया. स्वामी समर्थांना नैवेद्य करायचा होता आज, गुरुवारी राहिलं होतं माझ्याकडून, तर नैवेद्य दाखवायचा होता. तर म्हटलं शिरा करणार होते मी प्रसादाचा, तर तो पण तुमच्याबरोबर शेअर करावा. तर प्रसादाचा शिरा कसा करायचा ते बघूया आज. चला शिरा करूया. साधारणतः दीड वाटी तूप येथे मी ठेवलेलं आहे, चांगलं तूप. आणि मला स्वामींना नैवेद्य आज दाखवायचाच होता, त्याच्यामुळं चांगलं तूप घेतलंय गाईचं. आणि त्याच्यामध्ये बारीक रवा घालणार आहे मी, बारीक रवा. हे बघा, बारीक रवा घेतलाय मी, दोन वाट्या साधारण. हा जो रवा आहे ना, हा याच्यामध्ये मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. प्रसादाच्या शिऱ्याला तूप चांगलं व्यवस्थित लागतं, भर म्हणजे जेवढा रवा आहे तेवढंच तूप लागतं. तरी मी थोडंसं कमी घातलंय. हे बघा, हा जो रवा आहे ना, हा याच्यामध्ये मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हा रवा याच्यामध्ये भाजून घेऊया. आणि काय होतं, माझ्याकडे ना तुपाचं भांडं होतं, मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं तूप ह्या भांड्यामध्ये. तर ह्या भांड्यामध्ये काय करणार आहे मी, थोडंसं दूध गरम करून घेणार आहे. म्हणजे हे जे तूप आहे ना, हे वाया नाही जाणार आपलं. बघूया, हा रवा भाजून घेऊ आधी. आणि हे दुधाचं जे भांडं आहे ना, याच्यामध्ये मी तुपाच्या भांड्यामध्ये दूध घालून घेतलं, म्हणजे मग ते जे आहे तूप ते वाया जाणार नाही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आणि ते गरम करायला ठेवते एका गॅसवरती. हे बघा, बारीक गॅसवर. तोपर्यंत हा जो रवा आहे हा भाजून घेते छान. चला, मस्तपैकी तुपामध्ये रवा, बारीक रवा घ्यायचा शक्यतो, आणि जाड रवा जर तुमच्याकडे असेल तर, बारीक रवा नसेल अवेलेबल तर मग काय करायचं, जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा. बारीक रव्याचा शिरा मिळून येतो आणि छान होतो. म्हणून हे बघा, मस्तपैकी हा जो रवा आहे हा भाजून घेते. मला गुरुवारीच स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवायचा होता शिऱ्याचा, पण एवढी दाढ दुखत होती, मला काही जमलंच नाही. म्हटलं आज दाखवावा.
केळी आणल्यात मस्तपैकी फ्रेश शिऱ्यामध्ये घालायला आणि केळीचा प्रसादाचा शिरा खूप छान लागतो. आमच्याकडे माझ्या मिस्टरांना, मुलांना प्रचंड गोड शिरा आवडतो. म्हटलं त्या निमित्ताने नैवेद्य पण दाखवणं होईल आणि यांना पण होईल, म्हणून मग शिरा करायचं ठरवलं मी आज. चला आता मी मस्तपैकी हा रवा भाजून घेते. हे बघा, रवा असा फुलायला लागतो तुपामध्ये. आणि हा प्रसादाचा जो शिरा असतो, म्हणजे आपण सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा जो करतो त्याला थोडंसं तूप जास्ती लागतं आणि शक्यतो साजूक तूप घालायचं. आणि हे जे केळ आहे ना, हे कुस्करून घ्यायचं हाताने, असं बारीक बारीक कुस्करून घ्यायचं, चकत्या नाही करायच्या त्याच्या, दाखवते मी तुम्हाला. शिरा भाजताना मीडियम गॅसवर भाजायचा, खूप मोठा गॅस करायचा नाही, म्हणजे छान खरपूस भाजला जातो. मीडियम गॅसवरती भाजायचा शिरा. आणि गरम दूध करून घ्यायचं. दूध पाणी एकत्र केलं तरी सुद्धा चालतं, पण मी शक्यतो पूर्ण म्हणजे दूधच वापरते. हे बघा, तो फुलतोय छान याच्यामध्ये, बघूया. हे जी केळी आहे ही हाताने अशी कुस्करून घ्यायची आणि मग आपण या प्रसादामध्ये ती टाकणार आहोत. हे बघा, मस्तपैकी रव्याचा रंग पालटलाय आणि छान खरपूस रवा आपला भाजला गेलेला आहे तुपामध्ये. रवा मात्र पक्का भाजायचा, म्हणजे अगदी घरभर त्याचा वास सुटला, सुगंध छान सुटला पाहिजे एवढा रवा भाजायचा मस्तपैकी. खूप चॉकलेटी रंग करायचा नाही. हे बघा, हे खालून तुम्हाला रंग पलटलेला दिसतोय, असा भाजायचा छान. जेवढं तूप तेवढाच रवा, जेवढा रवा तेवढीच साखर घ्यायची, या शिऱ्याचं ते प्रमाणच असतं. हे बघा, मस्त हा शिरा मी भाजून घेतलाय. रवा मस्त खमंग भाजायचा एकदम छान. छान भाजला गेलाय रवा, मोकळा मोकळा होतो कढईपासून. हे बघा, चिटकत नाही, म्हणजे छान भाजला गेला असं समजायचं. अजिबात अवघड नाही हा प्रसाद. खूप जणांना वाटतं खूप अवघड आहे, अवघड नाही आहे अजिबात. या स्टेजला आल्यानंतर याच्यामध्ये ही केळी कुस्करलेली सगळी घालायची. छान कुस्करलेली बारीक कुस्करायची केळी हाताने, जशी आपण पोळी कुस्करतो तशी केळी कुस्करायची मस्तपैकी. या रव्याबरोबर एकदा छान परतायची तुपावर. गॅस बारीक करायचा. आता आपण दूध घालणार आहोत. गॅस बारीक करायचा किंवा बंद करायचा पाच मिनिटापुरता. दूध घातल्यानंतर काय होतं, उडतं खूप ते. ज्यांना सवय आहे त्यांना काही वाटत नाही, पण जे नवीन शिरा करतात सगळा गॅस खराब होतो. थोडं थोडं दूध घालायचंय. हे बघा, हे सगळं दूध ह्याला लावून घ्यायचं. एकदा शिरा ओलसर झाला की मग उडत नाही.
हे बघा, अशा पद्धतीने सगळं दूध मी याच्यामध्ये घातलं. आता आपण याच्यामध्ये साखर घालूया. गॅस बारीक चालू करते मी परत. आणि जेवढं आपण हे घेतलं होतं तूप तेवढी साखर साखर हे बघा, आणि छान हलवायचं आणि झाकण ठेवून द्यायचं वाफ येण्यासाठी. तुम्हाला जर केळाचे तुकडे याच्यामध्ये नको असतील तर तुम्ही शिरा पूर्ण झाल्यानंतर एक पूर्ण केळ सोलून शिऱ्यावरती झाकून ठेवलं तरी सुद्धा चालतं. पण हा जर शि-, केळाचे तुकडे जर टाकले याच्यामध्ये तर खूप छान असा शिरा होतो. हे बघा, हे सगळं छानपैकी मी हलवलंय. आता मी झाकण ठेवते आणि मस्तपैकी शिऱ्याला एक वाफ आणूया दणदणून. हे बघा, मी आता झाकण काढते. मस्त वाफ आलेली आहे बघा दणदणून. शिरा तयार आहे आपला प्रसादाचा. हे बघा, अगदी मऊसूद झालाय. म्हणून बारीक रवा जर घेतला ना तर सगळा शिरा असा मिळून येतो. आणि आता स्वामी समर्थांना मी नैवेद्य दाखवायला सांगते मिस्टरांना. आता त्यांनी आरती वगैरे केली ना, त्यांनाच सांगते तुम्ही नैवेद्य दाखवा म्हणून. चला, आता हा जो शिरा आहे हा याच्यामध्ये थोडासा काढते आणि नैवेद्य दाखवते स्वामींना. परत याच्यावर झाकण ठेवून देते. गॅस बंद करते आता. आता हे तुळशीपत्र आहे, हे याच्यावर ठेवते छान. हे बघा, आणि नैवेद्य दाखवून घेऊ. हे बघा, शिऱ्यावरती असं तुळशीपत्र ठेवलंय. आणि आता हो, आणि आता त्यांना सांगते नैवेद्य दाखवून घ्या स्वामींना.
केला का नैवेद्य तयार?
हे बघा किती सुंदर झालंय बघ.
पाणी वाटत थोडं.